नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या Kitchen Wali Story या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत भाजणीचं गरमागरम असं थालीपीठ. आखाड महिन्यात तळले जाणारे भरपूर असे पदार्थ मी याआधी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, पण आपला आखाड या गरमागरम थालीपीठांशिवाय पूर्ण कसा होणार, हो की नाही? चला तर मग सुरुवात करूयात खमंग अशा भाजणीच्या थालीपीठाची. आज मी तुम्हाला थालीपीठ थापूनही दाखवणार आहे आणि तव्यावर डोश्यासारखं घालूनही. त्यासाठी सगळ्यात आधी मी एका खलबत्त्यामध्ये भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, तसेच आठ ते दहा हिरव्या मिरच्याही घेतलेल्या आहेत. हे दोन्ही आपण एकदम बारीक असं ठेचून घ्यायचं आहे. थालीपीठासाठी असा खलबत्त्यात केलेला ठेचा अप्रतिम लागतो, त्यामुळे तुम्ही मिक्सरऐवजी असा खलबत्त्यात तो कुटून घ्या किंवा मग सरळ वरुट्या पाट्यावरती. तर हे पहा, आपली मिरची एकदम बारीक अशी वाटून झालेली आहे. आता एका परातीमध्ये मी दीड वाटी भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. मग यामध्ये आपण बारीक केलेला मिरचीचा ठेचा घालून घेऊयात. तसेच थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा आणि भरपूर अशी हिरवीगार कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मग यामध्ये लागेल असं पाणी घालून आपण पीठ छान मिक्स करून घेऊयात. साधारण एक तांब्याभर पाणी आपल्याला दोन वाटी भाजणीच्या पिठासाठी आरामात लागतं. हे पहा, सगळं पीठ एकजीव होऊन असा आपला मस्त गोळा तयार झालेला आहे. आता लगेच या पिठाचे आपण थालीपीठ करून घेऊयात. त्यासाठी पोलपाटावर एक स्वच्छ असा रुमाल पाण्याने मस्त ओला करून घ्यायचा आहे. मग त्यावर तयार पिठाचे गोळे करून आपण हात ओला करून ते मस्त असे थापून घेऊयात. थालीपीठ आपल्याला फक्त बोटांच्या साहाय्याने सगळ्या बाजूंनी छान प्रेस करून घ्यायचं आहे आणि अगदीच वाटलं की ते हाताला चिकटतंय तर पाण्याचा हात लावून परत एकदा थापून घ्यायचं आहे. थालीपीठ आपल्या आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ आपण करू शकतो. मग यावर आपण बोटांच्या साहाय्याने छिद्र करून घेऊयात, जेणेकरून जेव्हा आपण तेल घालून थालीपीठ भाजतो तेव्हा ते व्यवस्थित आतपर्यंत कुरकुरीत असं झालं पाहिजे. आता लोखंडी तवा आपण छान गरम करून घेऊयात. मग यावर उलाटण्याच्या साहाय्याने सगळ्या बाजूंनी तेल लावून घेऊ आणि ज्या रुमालावर आपण थालीपीठ थापलं होतं तो रुमाल डायरेक्ट आपण तव्यावरती घालून घेऊयात. रुमाल आपण छान ओला केल्यामुळे तव्याला थालीपीठ चिकटून राहतं आणि आपला रुमाल आरामात निघतो. आता एक बाजू एक ते दीड मिनिटं छान खरपूस अशी भाजली गेली की ती पलटी करून परत एकदा त्यावर तेल घालून आपण तीही बाजू छान भाजून घेऊयात. तर हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये दोन्ही बाजूंनी कसा खरपूस असं आपलं थालीपीठ भाजलं गेलंय.
आता परत एकदा रुमालावर पाणी शिंपडून आपण अशाच प्रकारे थालीपीठ थापून घेऊयात. मुलांच्या डब्याला देण्यासाठी अगदी पौष्टिक असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तसेच याचा पौष्टिकपणा वाढवण्यासाठी तुम्ही यामध्ये काकडी, गाजर, बीट अशा प्रकारचे कितीही भाज्या तुम्ही घालू शकता. एकदा जर तुम्ही भाजणीचं पीठ दळून ठेवलं तर महिनाभर ते आरामात डब्यामध्ये राहतं. त्यामुळे घाईच्या वेळेस जर मुलांनी काही नाश्त्याला मागितलं तर झटपट करून देण्यासारखा असा हा प्रकार आहे. हे पहा, इतके छान आपले थालीपीठ थापले गेलेत की ते रुमालाला अजिबातही चिकटत नाहीयेत. आणि थालीपीठ भाजताना नेहमी त्याच्या कडांना तेल आपल्याला सोडून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या कडाही खरपूस होतात आणि आतपर्यंत तो खमंगपणा राहतो. अशा प्रकारे थापून केलेले थालीपीठ तर सुंदर लागतातच, पण पळीने तव्यावर अगदी पातळ असे टाकून केलेले थालीपीठ सुद्धा खूपच सुंदर लागतात. ती पण रेसिपी मी तुम्हाला दाखवते, चला. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी थोडंसं भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. मग यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद आणि आता मी इथे लाल तिखट घालतीये. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये मिरचीचा ठेचा घातला तरीही चालेल. तसेच थोडीशी यावर कोथिंबीर घालून भरपूर असं पाणी घालून याचं एकदम पातळ असं मी बॅटर करणार आहे. तर हे पहा, आपलं बॅटर किती पातळ असं केलेलं आहे. जितकं पातळ तुम्ही हे बॅटर कराल तेवढेच कुरकुरीत आणि पातळ तुमचे थालीपीठ बनतात. आता एक तवा गरम करून त्यावर आपण छान तेल लावून घेऊयात. मग पळीच्या साहाय्याने सगळ्या बाजूंनी आपण हे बॅटर ओतून घेऊयात. गॅस आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. ज्या वेळेस आपल्या थालीपीठाचा वरचा भाग पूर्ण कोरडा झालेला दिसतो तेव्हा थालीपीठाच्या कडेनी आणि त्याच्यावरती आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे. तर हे पहा, कडेनी तेल सोडताच आपल्या कडा एकदम व्यवस्थित अशा मोकळ्या होतात आणि थालीपीठ उलटल्या जातं. आता थालीपीठ पलटी करून घेतल्यावर त्याच्यावरतीही आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थालीपीठ सगळ्या बाजूंनी छान दाबून त्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर पाहताय तुम्ही आपल्या थालीपीठाला काय सुंदर अशी जाळी पडलेली आहे आणि अगदी कमी वेळात आणि कमी सामानात बनणारा हा पौष्टिक पदार्थ मुलांना खायला नक्कीच आवडेल. हे थालीपीठ तुम्ही मटकीच्या उसळसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता आणि काहीच नसेल तर लोणचं तर घरात आहेच. चला तर मग या गरमागरम थालीपीठाची मी मजा घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण त्यामध्ये मी थालीपीठाची भाजणी कशी करायची हे दाखवणार आहे. चला तर मग भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये.